थोडंसं पाठीमागे येतील कॉम्रेड, महिला कॉम्रेडला देखील विनंती आहे, पाठीमागे येतील, कारण आपले शिष्टमंडळ या ठिकाणी काही मिनिटानंतर येणार आहे. थोडंसं कॉम्रेड पाठीमागे जातील. या ठिकाणी आदिवासी एकता परिषद यांनी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी जो लाँग मार्च चारोटीपासून इथपर्यंत आलेला, त्यांना जाहीर असा पाठिंबा या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. त्यांनी या मुख्य गेट जवळ, जिल्हाधिकारी कार्यालयाचे जे मेन गेट आहे, त्या गेट जवळ या ठिकाणी येऊन बसायचे आहे. अवघ्या काही मिनिटांमध्येच ते येणार आहेत, म्हणून मी विनंती करतो, जे आजूबाजूला रस्त्याला आपले कार्यकर्ते उभे असतील, त्यांनी या मेन गेट जवळ येऊन बसायचे आहे. सर्व युनिट सेक्रेटरी.